आज आपण गुढीपाडव्यानिमित्त माझ्या जीवनामध्ये विशेष चिंतन मांडणार आहे. विशेष चिंतन म्हणजे ह्या गुढीपाडव्याचं महत्त्व, कारण शास्त्रानं पुराणानं अत्यंत महत्त्वाचं मानलेलं आहे. कारण हिंदू संस्कृती वर्षातील हा पहिला दिवस किंवा पहिला सण म्हणजे गुढीपाडवा. हिंदू कालगणनेचा आरंभ याच दिवसापासून झालेला आहे. चैत्र शुद्ध पक्षाच्या प्रथम दिवशी वसंत ऋतूचंही आगमन झालेले आहे. सृष्टी देखील चैत्र पावलाच्या शृंगाराने नववधू नवरीप्रमाणे ती नटलेली आहे. आजच ब्रह्मदेवाने या सृष्टीची निर्मिती केलेली आहे, म्हणून आजच्या दिवसाला फार महत्त्व आहे. 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणजे गुढीपाडवा, कारण आजच श्रीराम प्रभू यांनी रावणाचा वध करून अयोध्येमध्ये प्रवेश केला. मोठ्या थाटामाटामध्ये अयोध्ये नगरीमध्ये श्रीराम प्रभूचे कारण गुढी तोरणं घरासमोर रांगोळ्या काढून स्वागत करण्यात आले. म्हणून ही जी आपण गुढीपाडव्याची जी परंपरा आहे अनादी कालापासून आपल्या भारत देशामध्ये ही करीत आलेले आहोत. पण नेमकं याच्याबद्दल माऊली काय सांगतात, मला जे विशेष चिंतन आज मांडायचं म्हटलं ते सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय क्रमांक 4 ववी क्रमांक 52मध्ये माऊली म्हणतात, अधर्माची अवघी तोडी, दोषाची लिहिली फाडी, सज्जना करवी गुढी सुखाची उभवी. प्रथम मी संत श्रेष्ठ ज्ञानराज माऊली यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज, संत श्रेष्ठ सोपानदेव महाराज, संत श्रेष्ठ मुक्ताबाई आईसाहेब या चारही भावंडाच्या चरणी साष्टांग दंडवत घालून सर्व साधुसंताच्या चरणी साष्टांग दंडवत, पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. माऊली या ओवीमधून म्हणतात, अधर्माची अवघी तोडी, दोषाची लिहिली फाडी, सज्जना करवी गुढी सुखाची उभवी. आता माऊली म्हणजे प्रत्यक्ष ज्ञान, हे तुम्हाला काही सांगायची गरज नाही, या जगाला माहीतच आहे.
ज्ञान आणि माऊली हे वेगळं नाहीच. माऊलीनं त्यांच्या जीवनामध्ये गुढीबद्दल काय महत्त्व सांगितलेलं आहे ते आपल्याला या ओवीमधून पाहण्याचा प्रयत्न करायचा आहे. मी प्रत्येक शब्दाचा अर्थ फोड करून सांगणार आहे, म्हणजे ते तुमच्या लक्षामध्ये यावं. माऊलींनी सुरुवातच केली, अधर्माची अवघी तोडी, दोषाची लिहिली फाडी, सज्जना करवी गुढी सुखाची उभवी. अधमाची, आधम म्हणजे तो आधमच, त्याचा काही दुसरा अर्थ नाही. आधमाला आधमच आहे. आता दुसरा शब्द माऊलीने वापरलेला आहे अवघी. अवघी म्हणजे काय? अवघी म्हणजे पूर्ण. आता पूर्ण कोण आहे या जगामध्ये? पूर्ण फक्त ब्रह्म या जगामध्ये पूर्ण आहे, म्हणून त्या अवघी म्हणजे पूर्ण. आता तोडी, तोडीचा अर्थ काय होतो? तोडी म्हणजे मुख्य वाणी. आता मुख्य वाणी कोणाची समजायची? जो या जगामध्ये पूर्ण आहे, जो ब्रह्मस्वरूपाला प्राप्त झालेला आहे किंवा जो ब्रह्म या पदाला प्राप्त झालेला आहे त्याच्याच मुखाची वाणी मुख्य वाणी असते, म्हणजे ती वाणी पवित्र असते. त्या वाणीनं अपवित्र काही बोललं जात नाही. ती वाणी कशी असते म्हणून तिला मुख्य वाणी म्हणले, तिला दुसरं नाव देता येत नाही, म्हणून मुख्य वाणी आहे ती. दुसऱ्या वळीला माऊलीने दोषाची, दोषाची म्हणजे दोषच आपल्या जीवनामध्ये, आणि लिहिली, लिहिली अत्यंत महत्त्वाचा शब्द माऊलीने वापरलेला आहे. लिहिली म्हणजे भूतकाळ किंवा एखाद्या कागदावर आपण पेननं लिहितो. आता ते कागदावर लिहिले आलं पेननं तुमच्या जीवनामध्ये खोडता येतं का? त्याच्यामध्ये काही बदल करता येतो का? अजिबात बदल करता येत नाही. मग ह्याच्यामधून काय सांगायचं माऊलीला? कारण आपला जो भूतकाळ आहे, कारण इथं जन्माला आपण प्रत्येकजण इथं जन्माला आलो. जसं म्हणलं ना, ब्रह्मदेवानं सृष्टीची उत्पत्ती केली त्यावेळेसच आपण इथं प्रथम जन्माला आलो. काय आलो? जीव म्हणून आपल्या जीवनामध्ये आलो. आणि जीव म्हणून आपण जन्माला आल्यानंतर माऊलींनी जी सुरुवात केली, अधर्माची अवघी तोडी, दोषाची लिहिली फाडी. कारण दोषापर्यंत आपण आलेलो आहोत. लिहिली फाडी, लिहिली म्हणजे भूतकाळ, म्हणजे आपण आपल्या जीवनामध्ये भूतकाळामध्ये केलेलं कर्म किंवा केलेली कृती ही खोडून टाकता येते का? तिला फोडून टाकता येते का? तिला टाकता येत नाही. मग तिला काय पर्याय आहे? तिला एकच पर्याय आहे. माऊलींनी खालच्या वळीला सांगितलं, सज्जना करवी गुढी सुखाची उभवी. आता सज्जन कुणाला म्हणायचं? सज्जन म्हणजे जन त्या ब्रह्मस्वरूपाची ओळख करून घेतलेली आहे.
जो त्याला संत म्हणतात, त्याला सज्जन म्हणतात. कारण पूर्ण जो पूर्ण आहे त्या पूर्ण स्वरूपाची ओळख केलेली आहे, म्हणजे ज्याला आत्मस्वरूपाची ओळख केलेली आहे, ब्रह्मस्वरूपाची ओळख करून घेतलेला आहे, जो ब्रह्मस्वरूपाला प्राप्त झालेला आहे, अशा मनुष्याची जर तुमच्या जीवनामध्ये संगत केलात तर काय होईल? दोषाची लिहिली फाडी. कारण तुम्ही अनेक जन्मामध्ये जे दोष म्हणजे पाप कर्म केलात, कारण माऊलीने सुरुवात म्हणलं की अधर्माची अवघी तोडी, कारण या जगामध्ये सृष्टीची उत्पत्ती झालं तसं आपण या जगामध्ये जन्माला आलो. पण जन्माला आल्यानंतर आपल्या जीवनामध्ये जीवन जगत असताना, कारण शास्त्र काय सांगतं, धर्म काय सांगतं, संत काय सांगतात किंवा आता शासन काय सांगतं, त्याच्याप्रमाणे आपण जीवन जगतो का? अजिबात जगत नाही. त्याच्याप्रमाणे जर आपल्या जीवनामध्ये जीवन जगत नसेल तर ते जीवन आपलं कसं झालं? अधर्माचं जीवन झालं. अधर्माचं जीवन झाल्यानंतर अधर्मामधून काय होणार आहे? दोष होणार आहेत. दोष म्हणजे ते पाप कर्म होणार आहे, चुकीचं कर्म होणार आहे, ते अपराध होणार आहे. धर्मशास्त्र किंवा शासनाच्या विरोधामध्ये केलेलं किंवा भगवंताच्या विरोधामध्ये जे एवढं कर्म केलं ते तुमच्या जीवनामध्ये दोष आहे, ते पाप आहे. मग ते पाप केलेलं तुमच्या जीवनामध्ये एकतर फेडावं लागेल, आणि नाही फेडणं झालं तर तुम्हाला काय करावं लागेल? ते पूर्ण जे माऊलीने अवघी तोडी, कारण तुम्ही इथं आलातच ह्याच्यासाठी, या सृष्टीमध्ये आपण जन्माला जी आलोत कशासाठी आलोत? आपली स्वतःची ओळख करून घेण्यासाठी आणि त्या पूर्ण ब्रह्म स्वरूपाची ओळख करून घेण्यासाठी आपण इथं जन्माला आलेलो आहोत प्रत्येकजण. मग आल्यानंतर आपल्या जीवनामध्ये आपण जे कर्म करतो ती कसं करू लागला? अधर्मानं करू लागला. ते दोषाचं कर्म आपल्या जीवनामध्ये घडू लागलेलं आहे. तर माऊलीला ह्याच्यामधून सांगायचं एकच आहे की सज्जना करवी गुढी सुखाची उभवी. आता ह्याचा मी संपूर्ण या ओळीचा सरळ अर्थ सांगतो. ज्या मनुष्याने त्याच्या जीवनामध्ये आत्मस्वरूपाला जाणलेले आहे किंवा ब्रह्मस्वरूपाला ज्यानं जाणलेलं आहे, जो पूर्ण आहे आणि पूर्ण स्वरूपाचं ज्याला ज्ञान झालेलं आहे, ज्याच्या जीवनामध्ये अनुभव आलेला आहे, त्याच्या जीवनामध्ये माऊलीला सांगायचं की अधर्म हा होतच नाही. अधर्म त्याच्या जीवनामध्ये कधी घडतच नाही, कारण ते करील ते त्याच्या जीवनामध्ये धर्म होतो. म्हणून त्याच्या जीवनामध्ये कसलेच दोष नसतात. म्हणून त्याला दोष ते फोडण्याची, टाकून देण्याची, ती नष्ट करण्याची त्या सज्जन मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये गरजच नसते. आता इथं माऊलींनी जे सांगितलं, सज्जना करवी गुढी सुखाची उभवी. काय करा तुम्ही तुमच्या जीवनामध्ये? ठीक आहे, तुमच्या जीवनामध्ये दोष आहेत, तुम्ही धर्मशास्त्र संत यांच्या वचनाप्रमाणे तुमच्या जीवनामध्ये वागला नाहीत, आचरण केला नाहीत, एवढं तरी करा. कारण हे सज्जन लोक आहेत, ह्या सृष्टीच्या उत्पत्तीपासून तेही या आपल्यामध्ये जन्माला येतात आणि त्यांचं नित्य काम आहे. कारण ते काय करतात, ब्रह्मध्वज म्हणजे ब्रह्मध्वजाची गुढी सदैव ते उभा करण्याचं काम करीत असतात त्यांच्या जीवनामध्ये. इथं आल्यानंतर ते काम एकच करतात, ते ब्रह्मध्वज आहे ना, त्या ब्रह्मध्वजाचा प्रसार करणे, त्याची गुढी उभा करणे. कारण त्या ब्रह्मस्वरूपाचं त्यांच्या जीवनामध्ये ज्ञान झाल्यामुळे त्यांच्या जीवनामध्ये सुखाची उभवी म्हणजे सुख, आनंद हा नित्य असतो. कारण आपल्या जीवनामध्ये आपण गुढी उभा करतो, कारण सकाळा सकाळा गुढी कशी करतो आपण आपल्या जीवनामध्ये, एखादा बांबू आणतो, बांबूला लगेच साडी बांधतो, साडी बांधून त्या साडीला वरी पीस म्हणा, त्याच्या मग खोबऱ्याचा हार ते घालून फुलाचा हार आणि त्याच्यावर पालथा तांब्या घालतो, कुणी एखादा पताका लागतो, भगवी पताका, आणि मग तिची पूजा करतो, शेवयाची खीर करतो, नैवेद्याला सगळे नैवेद्य खातो, ते खीर खातो प्रसाद म्हणून. नंतर पुरणपोळीचा प्रसाद आपण पुरणपोळी करतो आणि पोट भरून जेवतो. किती आनंद मिळतो आपल्या जीवनामध्ये, एक क्षणिक आनंद मिळतो. नित्य आनंद आहे का? ब्रह्मध्वज तुमच्या जीवनामध्ये उभा केला आहे का? ही जरी तुमच्या जीवनामध्ये जो पूर्ण स्वरूपाला जाणलेला आहे, ज्यांना आत्मस्वरूपाला जाणलेला आहे, तो नित्य आनंद त्याच्या जीवनामध्ये घेत असतो. म्हणून माऊलीला सांगायचे की सज्जना करवी गुढी सुखाची उभवी. तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये जर खरी गुढी उभा करायची असेल तर या जगामध्ये संत लोक आहेत, संत लोक असतात, त्यांच्या संगतीमध्ये जावा, त्यांच्या सहवासामध्ये जावा आणि त्यांच्या सहवासामध्ये गेल्यानंतर ते काय करतील, कारण तुमच्या जीवनामध्ये अधर्माची अवघी तोडी, तुम्ही जे अधर्मानं वागायलेले आहात, तुम्ही दोषाचं जे लिहिलेलं आहे अनेक जन्मामध्ये, भूतकाळामध्ये कोट्यावधी जन्म तुमचे जन्मलात मेलात जन्मलात मेलात, म्हणजे पाप कर्म झालेलं आहे, त्यांच्या संगतीनं ते पाप कर्मही नष्ट होतं आणि मग तुमच्या जीवनामध्ये ब्रह्मध्वजाची गुढी तुम्हीही तुमच्या जीवनामध्ये उभा करू शकता. कारण का, तुम्हीही पूर्ण आहात.
जसं या जगामध्ये इथं प्रत्येक जन्मलेला जीव पूर्ण आहे, म्हणजे ब्रह्मच आहे. फक्त ब्रह्म आहे याची अनुभूती घेण्यासाठी आपल्या जीवनामध्ये धर्मशास्त्र काय सांगतं, त्या नीतीप्रमाणे किंवा संत काय सांगतात त्याच्याप्रमाणे आचरण करावं लागतं. नुसती गुढी उभा करून त्याला नैवेद्य दाखवून ते तुमच्या जीवनामध्ये सात्विक कर्म होत नाही, ते पुण्यकर्म नाही. माऊली जे सांगतात त्याप्रमाणे जो सज्जन आहे त्या सज्जनाची संगत आपल्या जीवनामध्ये करावी लागते असं माऊली सांगतात. माऊली म्हणतात, एके संन्यासी तोची योगी, एके आयसे एक वाक्य तेची जगी, गुढी उभविली अनेगी शास्त्रातरी. आता शास्त्रातरी इथंही तर सुंदर माऊली सांगतात. माऊली म्हणतात की ज्यानं एक पूर्ण ब्रह्मस्वरूपाला ओळखलेले आहे तोच संन्यासी आहे, तोच संत आहे, तोच महात्मा आहे, तोच ब्रह्म आहे. हे वाक्यता, एक वाक्यता या जगामध्ये होत नसली तरीही अनेक धर्म आहेत, अनेक शास्त्र आहेत. कारण आपलं म्हटलं की हिंदूचं वेगळं, मुस्लिमचं वेगळं, ख्रिश्चनचं वेगळं, बौद्धचं वेगळं, म्हणून एवढे धर्म, एवढे शास्त्र, एवढ्या धर्मशास्त्रामध्ये अनेक संत, अनेक महंत होऊन गेलेले आहेत. आणि त्यांनी वेगवेगळं त्यांच्या जीवनामध्ये भिन्न भिन्न जरी कारण लिखाण केलं असेल, भिन्न प्रकारे सांगितलं असेल, पण त्यामधलं सारतत्व काय आहे? एक पूर्ण आहे. एक पूर्ण म्हणजे एक ब्रह्मच आहे. कारण कितीही धर्म कितीही या जगामधले शास्त्र असले तरी त्या सगळ्याचं काय सार काय तर एक पूर्ण ब्रह्म, पूर्ण फक्त एक आहे. एक म्हणजे तो ब्रह्मच एक पूर्ण आहे. म्हणून तुम्हीही तुमच्या जीवनामध्ये ब्रह्मच आहात. या ब्रह्माची अनुभूती घ्यायची असेल तर तुम्हाला जे ब्रह्मस्वरूपाला प्राप्त झालेला आहे, जो सज्जन आहे, जो संत आहे, त्याच्या संगतीमध्ये तुम्हाला राहावं लागेल. म्हणून माऊलीच्या शब्दावर, जगद्गुरू तुकोबारायच्या शब्दावर, सर्व साधू संतांच्या शब्दावर आपल्या जीवनामध्ये विश्वास ठेवावा लागतो. नुसता विश्वास ठेवून भागत नाही, आचरण करावं लागतं. म्हणून ही नुसती या जगामध्ये जी गुढी उभा करून नैवेद्य दाखवितात आणि आनंद मानतात, क्षणिक आनंद तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला मिळतो. तुम्हाला नित्य आनंद पाहिजे असेल, नित्य सुख तुमच्या जीवनामध्ये पाहिजे असेल, त्याच्याबद्दल आमचे चोखोबारायसुद्धा एवढं सुंदर सांगतात. चोखोबाराय, टाळी वाजवावी गुढी उभारावी, वाट ते चालावी पंढरीची, पंढरीची वाट ते चालावी पंढरीची. पंढरीची हाट कौलाची पेट, मिळाले चतुष्ट वारकरी, वारकरी मिळाले चतुष्ट वारकरी. पताकाचे भार मिळाले अपार, होतो जय जयकार भीमा तीरी, भीमा तीरी होतो जय जयकार भीमा तीरी. हरी नाम गर्जता भय नाही चित्ता, ऐसे बोले गीता भागवत, भागवत ऐसे बोले गीता भागवत. टाळी वाजवावी गुढी उभारावी, वाट ते चालावी पंढरीची, पंढरीची वाट हे चालावी पंढरीची. नटखट याहो शुद्ध होऊन जाहो, नटखट याहो शुद्ध होऊन जावो, दौंडी पिटबावो चोखा मेळा टाळी वाजवावी गुढी उभारावी, वाट हे चालावी पंढरीची, पंढरीची वाट हे चालावी पंढरीची. कारण संत संत चोखोबाराय झळझळीत वैराग्य, कारण असं वैराग्य या जगामध्ये कुणाचंच नाही. म्हणून आमच्या चोखोबारायची समाधी वैकुंठामध्ये आहे. पंढरपूरचं सुद्धा दर्शन तुम्हाला घ्यायचं असेल तर आमच्या चोखोबारायच्या दर्शन घेतल्याशिवाय तुमच्या जीवनामध्ये, कारण त्या पांडुरंगाचं दर्शन होत नाही. एवढे महान प्रत्येक साधू संत त्यांच्या जीवनामध्ये इथं चोखोबाराय टाळी वाजवावी, कारण टाळी एका हातानं वाजविता येत नाही, दोन हातं लागतात टाळी वाजविण्यासाठी. ह्याचा अर्थ फार घन आहे. जसं माऊलीनं सांगितलं तसाच अर्थ घन आहे. म्हणून आपल्या जीवनामध्ये जे संत सांगतात ते करावं. कारण टाळी म्हटलं ना, टाळीला दोन लागतात, दोन हात, दोन हाताची सहमती लागते. म्हणजे आपल्या जीवनामध्ये भगवंताचं नाम घ्यायचं आहे तर नुसतं भगवंताचं नाम घेण्यासाठी मी ब्रह्म आहे ब्रह्माला भगवंताचं नाम घेता येत नाही, त्याच्यासाठी शरीर लागतंच. म्हणून शरीराशिवाय तुमच्या जीवनामध्ये त्या भगवंताचं नाम घेता येत नाही. आमचे चोखोबाराय ते सांगतात, टाळी वाजवावी, कारण टाळी वाजवा, कारण गुढी उभारावी, वाट हे चालावी पंढरीची. पंढरी म्हणजे ही देहरूपी पंढरी, वाट म्हणजे ही कर्म करीतच राहावा तुमच्या जीवनामध्ये, नित्य कर्म करीत राहावा आणि त्या पांडुरंगाचं नाव घेत राहा. टाळी वाजवा. टाळी वाजविण्यासाठी तुम्हाला हा भगवंतानं दिलेला हा मनुष्य देह आहे आणि या देहानंच तुम्हाला ब्रह्मस्वरूपाला, पूर्ण स्वरूपाला जाणता येतं, ओळखता येतं, प्राप्त करून घेता येतं. हेच चोखोबाराय सांगतात, हेच माऊली सांगतात. म्हणून आपल्या जीवनामध्ये अशीच गुढी उभा करावी, याच गुढीला महत्त्व आहे. म्हणून अशी गुढीपाडवा आपल्या जीवनामध्ये व्हावा असं या माऊलीच्या अभंग म्हणजे माऊलीच्या कारण ज्ञानेश्वरीच्या ओवीवर माझ्या जीवनामध्ये मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. झालेलं चिंतन सद्गुरू चिन्मयानंद स्वामी, जगद्गुरु तुकोबाराय, पांडुरंग परमात्मा, तुम्ही सर्व प्रिय आत्मा आणि माऊली, माऊली म्हणजे माझी आई, आईच्या चरणी, कारण तेवढी योग्यता नाही माऊलीच्या ज्ञानेश्वरीच्या ओवीवर बोलण्या एवढी, पण मोडकं तोडकं माझ्या जीवनामध्ये जे बोललो ते माऊलीच माझ्या मुखावाटू बोलून घेतले. म्हणून हे झालेलं पूर्ण भावपुष्प कारण तुमच्या आणि माऊलीच्या चरणी समर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्ण विराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.